हॅलो, मी जान्हवी. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी उन्हाळा स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे आणि ती रेसिपी आहे का चटणीची रेसिपी. आता उन्हाळा म्हटलं की आपली भूक कमी होते, अशा वेळेला ही चटणी जर आपण खाल्ली तर आपली भूक नक्कीच वाढते जेवणाची, कारण ही चटणी आहे कांद्याची चटणी. आता याच्यामध्ये ना आपल्याला साहित्यही जास्त लागत नाही आणि उन्हाळ्यामध्ये कांदा थंडावा देणारा असतो, त्याच्यामुळे आता या चटणीसाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. याच्यात सगळ्यात पहिले तर 2 कांदे घेणार आहे मी, थोडी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता आणि जे बाकीचं साहित्य आहे त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घेणार आहे थोडा, दाण्याचं कूट आणि हे जे मसाले आहेत त्याच्यामध्ये थोडासा काश्मीरी तिखट, त्यांनी लाल रंग छान येतो, साधं तिखट कारण काश्मीरी तिखटाला बिलकुल तिखटपणा नसतो. त्यानंतर थोडासा हिंग, धने जिरे पूड आणि मीठ. एवढ्या साहित्याने ही आपली टेस्टी चटणी तयार होणार आहे. तर आता आपण बघूया मी ती कशी तयार करते.
पहिले कांदा चिरून घेतला. कांदा चिरल्यानंतर कोथिंबीर पण चिरून घेतली. मग एका बाउलमध्ये कांदा कोथिंबीर मिक्स केलं <clears throat> आणि मग चिंचेचा कोळ घातला, दाण्याचं कूट घातलं, मीठ घातलं, थोडी साखर घातली, धनेजिरे पूड घातली आणि छान मिक्स करून घेतलं. आता केली फोडणीची तयारी. साधारण 1 ते 1.5 चमचा तेल, हिंग, जिरे, मोहरी, कढीपत्ता हे घालून घेतलं. मग गॅसची फ्लेम एकदम कमी केली आणि काश्मीरी लाल तिखट आणि साधं तिखट घालून त्याला छान फोडणी दिली आणि मिक्स करून घेतलं. अशी आपली चटणी तयार.
आणि मग शेवटी याच्यावर असं छानपैकी लिंबू पिळायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. अशी आपली चटपटी कांद्याची चटणी तयार झाली. आता ही जेवायच्या अगदी 5 ते 10 मिनटं आधी करायची, कारण त्यानंतर जो कांदा आहे तो नरम होतो, त्याच्यामुळे ही केल्याबरोबर जेवायला बसायचं. आणि ही इतकी टेस्टी लागते कारण याच्यामध्ये आंबट चव आहे, कांद्यामध्ये तिखटपणा गोडपणा दोन्ही आहे, काश्मीरी लाल तिखट टाकल्यामुळे त्याचा रंगही खूप छान आला आहे. तर ही तुम्ही पण जरूर ट्राय करून बघा, तुमच्या जेवणाची चव ही चटणी नक्कीच वाढवेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.